प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनल वर आपले स्वागत आहे. नवीन पाहत व ऐकत असाल तर सबस्क्राईब करा. आपल्या विश्वासी लोकांना, मित्रांना, नातेवाईकांना व्हिडिओची लिंक शेअर करा. आपले प्रेम व सहकार्य असेच करत राहा. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सेवाकार्यासाठी सबस्क्राईब करून आम्हाला मदत करा. धन्यवाद. कौटुंबिक समस्यांबद्दल बायबल काय म्हणते? कौटुंबिक समस्या येण्यात काही नवीन नाही. पतित जगात ज्या लोकांवर आपण सर्वात जास्त प्रेम केले पाहिजे ते म्हणजे आपले कुटुंब. परंतु बहुतेकदा तेच असतात ज्यांच्याशी आपण सर्वात जास्त भांडतो. बायबल पाप लपवत नाही आणि त्यात अनेक कौटुंबिक समस्यांची नोंद आहे, ज्याची सुरुवात आदामाच्या दोषारोपणापासून झाली होती, जे त्याच्या पत्नीला लक्ष्य करण्यात आले होते. उत्पत्ती तीन अध्याय बारा वचन. काईन आणि हाबेल, याकोब आणि एसाव आणि जोसेफ आणि त्याचे भाऊ यांच्या कथांमध्ये भावंडांचे शत्रुत्व वाढते. बायकांमधील मत्सर बहुपत्नीत्वाचा एक नकारात्मक परिणाम हन्ना आणि लेआ आणि राहेलच्या कथांमध्ये आढळतो. आणि शमुवेल यांनी त्यांच्या वाईट मुलांशी सामना केला. योनाथनचा बाप शौलने जवळजवळ खून केला होता. त्याचा मुलगा अबशालोम याच्या बंडामुळे दावीद उद्ध्वस्त झाला. होशेला जीवनात अडचणी आल्या. या प्रत्येक विषयातील संबंध पापामुळे खराब झाले. कौटुंबिक गतिशीलतेसह इतर अनेक नातेसंबंधांबद्दल बायबलमध्ये बरेच काही सांगितले आहे. मानवी संवादासाठी देवाने स्थापन केलेली पहिली संस्था कुटुंब होती. उत्पत्ती दोन अध्याय बावीस ते चोवीस वचन. त्याने आदामासाठी एक पत्नी निर्माण केली आणि त्यांना लग्नात जोडले. या घटनेचा उल्लेख करून येशू नंतर म्हणाला, म्हणून जे देवाने जोडले आहे ते कोणीही वेगळे करू नये. मत्तय एकोणीसावा अध्याय सहा वचन. देवाची योजना अशी होती की एक पुरुष आणि एक स्त्री त्यांच्यापैकी एकाचा मृत्यू होईपर्यंत विवाहात एकत्र राहावे. प्रभूच्या शिस्तीत आणि शिकवणीत वाढलेल्या लोकांसोबत तो एकता आशीर्वाद देऊ इच्छितो. इफिस सहावा अध्याय चार वचन, स्तोत्र एकशे सत्तावीस अध्याय तीन वचन देखील पहा. जेव्हा आपण देवाच्या रचनेविरुद्ध बंड करतो तेव्हा अनेक कौटुंबिक समस्या उद्भवतात. उदाहरणार्थ बहुपत्नीत्व, व्यभिचार आणि घटस्फोट या सर्व समस्या निर्माण करतात, कारण ते देवाच्या मूळ योजनेपासून विचलित होतात. कुटुंबातील सदस्यांनी एकमेकांशी कसे वागावे याबद्दल बायबल आपल्याला स्पष्ट सूचना देते. देवाची योजना पतींनी आपल्या पत्नीवर प्रेम करावे, जसे ख्रिस्त त्याच्या मंडळीवर प्रेम करतो. इफिस पाचवा अध्याय पंचवीस आणि तेहतीस वचन.
पत्नींनी त्यांच्या पतींचा आदर करावा आणि त्याच्या नेतृत्वास अधीन राहावे. इफिस पाचवा अध्याय बावीस ते चोवीस वचन आणि तेहतीस श वचन. एक पेत्र तीन अध्याय एक वचन. मुलांनी त्यांच्या पालकांची आज्ञा पाळली पाहिजे. इफिस सहा अध्याय एक ते चार वचन, निर्गम विसावा अध्याय बारा वचन. हे मूलभूत नियम पती पत्नी आणि मुलांनी पाळले असते तर कौटुंबिक समस्या किती सुटतील. एक तीमथ्य पाचवा अध्याय आठ वचन म्हणते की कुटुंबांनी स्वतःची काळजी घ्यावी. ज्यांनी आपल्या वृद्ध आईवडिलांची आर्थिक जबाबदारी टाळली आणि मंदिरात आपले सर्व पैसे दान केल्याचा दावा केला, त्यांच्यासाठी येशूचे कठोर शब्द होते. मत्तय पंधरावा अध्याय पाच आणि सहा वचन. कुटुंबांमधील सुसंवादाची गुरुकिल्ली ही अशी गोष्ट नाही जी आपण नैसर्गिकरित्या अंमलात आणू इच्छितो. इफिस पाचवा अध्याय एकवीस वचन म्हणते, ख्रिस्ताच्या भीतीने एकमेकांच्या अधीन व्हा. सबमिशन हे आपल्या शरीरावर राज्य करण्याच्या आपल्या इच्छेच्या थेट विरुद्ध आहे आणि ते आपल्या मार्गाचे अनुसरण करते. आम्ही आमच्या हक्कांचे रक्षण करतो, आमच्या कल्पनांचे रक्षण करतो, आमच्या दृष्टिकोनांचे रक्षण करतो आणि जेव्हा शक्य असेल तेव्हा आमच्या कारणासाठी प्रयत्न करतो. देवाच्या मार्गामध्ये आपल्या शरीराला वधस्तंभावर खिळणे समाविष्ट आहे. गलती पाचवा अध्याय चोवीस वचन, रोम सहावा अध्याय अकरा वचन. आणि जेव्हा आपण करू शकतो तेव्हा स्वतःला इतरांच्या गरजा आणि इच्छांच्या अधीन करणे. देवाच्या इच्छेच्या अशा प्रकारच्या अधीनतेसाठी येशू हा आपला आदर्श आहे. एक पेत्र दोन अध्याय तेवीस वचन म्हणते, जेव्हा त्याने गैरवर्तन ऐकले तेव्हा त्याने गैरवर्तन केले नाही, किंवा जेव्हा त्याला त्रास सहन करावा लागला तेव्हा त्याने कोणालाही धमकावले नाही, परंतु त्याने स्वतःला न्यायी न्यायाधीशाकडे सोपवले. जर आपण सर्वांनी फिलिप्पै दोन अध्याय तीन आणि चार वचन मध्ये दिलेल्या सूचनांचे पालन केले तर बहुतेक कौटुंबिक समस्या दूर केल्या जाऊ शकतात. समविचारी होऊन, सारखे प्रेम ठेवून, सारखेच राहून माझा आनंद पूर्ण करा आणि काहीही करू नका विरोधासाठी किंवा खोट्या अभिमानासाठी, परंतु नम्रतेने इतरांना स्वतःहून चांगले समजा. जेव्हा आपण नम्रतेची भावना अंगीकारतो आणि इतरांशी जसे वागतो तसे आपण येशू येथे असता, तर आपण आपल्या कुटुंबात आणि नातेसंबंधांमध्ये आढळणाऱ्या अनेक समस्या सोडवू शकतो. आमेन.